माननीय प्रतिपक्ष के नेता, ये शोभा नहीं देता आपको। आपको पर्याप्त समय, पर्याप्त अवसर दिया है, ये शोभा नहीं देता। आप सदन में डायरेक्शन दो. माननीय नेता जो बोल रहे हो, जब खड़े हो.
2 जुलै 2024 रोजी राष्ट्रपतीच्या अभिभाषणानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धन्यवाद प्रस्तावाचं भाषण सुरू झालं आणि तब्बल 2.25 तास हे भाषण चाललं आणि एका बाजूला पंतप्रधानांचं भाषण सुरू असताना दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या वतीने गोंधळही सुरू होता. हा गोंधळ विरोधकांनी जाणीवपूर्वक केला असं देखील म्हटलं जात आहे, परंतु याच्या पाठीमागे नेमकं त्या दिवशी काय घडलं हे कोणालाच माहीत नाही. त्याचा शोध घेणं तितकंच गरजेचं आहे. सुरुवातीला आपण बघूया की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाषण करत असताना नेमकं काय घडलं.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी. No, no. Manipur के बोलिए एक बार, एक स्पीकर बोलिए. नो, नो, मैंने नो, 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 मैंने एक मिनट प्लीज, नो, ये तरीका ठीक नहीं है, प्लीज. एक मिनट, एक मिनट, एक मिनट, बैठे बैठे प्लीज, बैठे, एक मिनट बैठिए प्लीज, प्लीज बैठिए, बैठिए, एक मिनट बैठिए, बैठिए, बैठिए. ऑनरेबल मेंबर्स, माननीय प्रधानमंत्री जी बोलेंगे. मणिपुर के मैंने एक माननीय सदस्य को पहले ही बोलने का मौका दे दिया था.
सर, उनकी पार्टी से 9 मेंबर बोले हैं. आप बताइए इनको 9 मेंबर बुलाए आपने.
आदरणीय सभापति जी, मैं राष्ट्रपति जी के और पराजय हुआ और लोकतंत्र के
माननीय प्रतिपक्ष के नेता, माननीय प्रतिपक्ष के नेता, ये शोभा नहीं देता आपको। आपको पर्याप्त समय, पर्याप्त अवसर दिया है, ये शोभा नहीं देता। आप सदन में डायरेक्शन दो. माननीय नेता जो बोल रहे हो, जब खड़े हो.
ये शोभा नहीं देता आपके लिए, ये उचित नहीं है संसदीय परंपराओं के अनुसार। ये तरीका ठीक नहीं है आपका। नो, ये गलत तरीका है आपका और ये तरीका इस तरीके से नहीं चलेगा बिल्कुल। नो, गलत तरीका है। नो, ऐसे संसद के अंदर गरिमा बना के रखें आप। आप गरिमा को तोड़ना चाहते हैं? आप संसद मर्यादा पीछे पीठ पीछे नहीं करें आप। आपको गरिमा नहीं सदन की डायरेक्शन देते हैं आप बेल में आने के लिए लोगों को। ये आपको, ये प्रतिपक्ष के नेता है आप। नो, गलत तरीका आपका।
माननीय प्रधानमंत्री जी।
आदरणीय सभापति जी, ये विश्व का सबसे बड़ा चुनाव अभियान।
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये आला असेल की पंतप्रधानांचं नाव अध्यक्षांनी घेतल्यानंतर विरोधकांनी गोंधळ करायला सुरुवात केली. हा गोंधळ करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एक होतं की मणिपूरमधून जे 2 खासदार निवडून आलेले आहेत त्यांना किमान 2 मिनिटे तरी बोलू द्यावं असं विरोधकांच्या वतीने अध्यक्षांना विनंती करण्यात येत होती. विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी हे वारंवार सांगत होते की किमान त्यांना 2 मिनिटे तरी बोलू द्या, परंतु त्यांना बोलू दिले गेले नाही. शेवटी विरोधकांनी अध्यक्षांना अशी विनंती केली की किमान 1 मिनिट तरी बोलू द्या, तरीही त्यांना बोलू दिलं गेलं नाही. म्हणून विरोधकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. खरं तर पार्लमेंटमध्ये जे सदस्य निवडून जातात त्या सदस्यांना त्यांच्या त्यांच्या राज्याचे, त्यांच्या त्यांच्या लोकांचे लोकप्रतिनिधी म्हणून मुद्दे मांडायचे असतात आणि त्यांना ते बोलू दिले गेले पाहिजे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणामध्ये मणिपूरचा मुद्दा आला नाही, पंतप्रधानांच्या भाषणामध्ये तरी ते यावा म्हणून विरोधकांनी मणिपूरच्या खासदारांना या पार्लमेंटमध्ये बोलू द्यावं अशी विनंती केलेली होती, परंतु त्यांना 2 मिनिटाचाही वेळ देण्यात आलेला नाही. शेवटी 1 मिनिटाचा वेळ मागण्यात आला, परंतु तो 1 मिनिटाचा वेळही दिला नाही. थेट अध्यक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेतलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलायला उभे राहिले. ते बोलायला उभे राहिल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा एक 4 ते 5 मिनिटाचं भाषण केलं आणि 5 मिनिटाचं भाषण केल्यानंतर विरोधकांचा गोंधळ बघून त्यांनी पुन्हा त्यांचं भाषण थांबवलं. भाषण थांबवल्यानंतर मध्येच अध्यक्षांनी विरोधी पक्षाला झाप झाप झापलं. संसदेची गरिमा तुमच्या लक्षामध्ये येत नाही का? संसदेमध्ये असं कधी घडलं नाही. पंतप्रधानांचं भाषण करत असताना तुमचा गोंधळ करणं योग्य नाही. विरोधी पक्षाने संसदेची जी काही प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा राखली पाहिजे, असं बरंच काही अध्यक्ष बोलून गेले.
परंतु हे बोलत असताना त्यांनी किमान एवढं तरी म्हणायला पाहिजे होतं की मणिपूरच्या खासदारांना आपल्याला आता वेळ देता येणार नाही, आपण त्यांना नंतर वेळ देऊया, तरीही ते काही बोललेले नाहीत. पण पंतप्रधानांच्या भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांना 1 ते 2 मिनिटांचा वेळ खरं तर त्यांना देता आला असता. ते काही अवघड काम नव्हतं, परंतु त्यांनी मणिपूरच्या खासदारांना वेळच दिला नाही. एकतर मणिपूरमधून इंटर मणिपूर आणि आउटर मणिपूर या दोनच मतदारसंघामधून 2 खासदार निवडून येतात आणि पूर्ण मणिपूरचे प्रश्न या 2 खासदारांना मांडायचे असतात. मागच्या अनेक दिवसापासून मणिपूरमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आपण सातत्याने बघत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत. काय घटना घडत आहेत आणि मणिपूर कशा पद्धतीनं जळत आहे हे देखील आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु त्या मणिपूरवर बोलायला या दोन्ही खासदारांना वेळ दिला गेलेला नाही. किमान 60 सेकंद तरी वेळ देण्यात यावा अशी विनंती करण्यात येत होती, परंतु त्यांना वेळ देता आला नाही आणि अध्यक्षांनी तो दिलाही नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे भाषण सुरू केलं हे भाषण जवळपास 2.25 तास चाललं, अर्थातच 2 तास 15 मिनिटांचं हे भाषण होतं. मणिपूरच्या खासदारांना वेळ देण्यासाठी त्यांनी आपलं भाषण 2 मिनिटांनी कमी करायला पाहिजे होतं. किमान त्यांनी 2 मिनिटे कमी जरी केले असले तरी त्यांचं भाषण 2 तास 13 मिनिटापर्यंत गेलं असतं आणि सभागृह सगळं शांततेमध्ये देखील चाललं असतं. परंतु नरेंद्र मोदी यांनी त्यांचं भाषणही कमी केलं नाही आणि अध्यक्षांनी मात्र त्यांना वेळही दिला नाही. या व्यतिरिक्त ज्या खासदारांना मणिपूरमधून बोलू देणं गरजेचं होतं त्यांना बोलू दिलं गेलं नाही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील 2.25 तासाच्या भाषणामध्ये मणिपूरवर एक शब्दही बोललेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी या 2.25 तासामध्ये फक्त काँग्रेसवरती टीका करत राहिले. काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी नेमकं काय केलेलं आहे, नेहरूंनी काय केलं, त्यांनी आंबेडकरांचा पराभव कसा केला, त्यांनी किती खोटा प्रचार केला, किती चुकीचं बोलले वगैरे वगैरे असं बरंच काही या 2.25 तासामध्ये बोलून गेले. परंतु ते मणिपूरच्या या जळत्या घटनावरती ते काहीही बोललेले नाहीत. खरं तर मणिपूरवर त्यांनी बोलणं गरजेचं होतं आणि त्या 2 खासदारांनाही बोलू देणं गरजेचं होतं. या व्यतिरिक्त आम्ही विरोधकांना किती मोठा सन्मान देतो हे दाखवून देण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी मध्येच एक ग्लास उचलला आणि विरोधकांना पाणी पिण्यासाठी दिला, कारण आम्ही विरोधकांसोबत देखील किती चांगलं वागतो आहेत हे त्यांना यातून दाखवून द्यायचं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार स्वतःही पाणी पित होते आणि मध्येच त्यांनी हा ग्लास उचलून विरोधकांना दिला आणि हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला की आम्ही विरोधकांना देखील सन्मानाची वागणूक देतो, सन्मानाची वागणूक देतो, परंतु विरोधकांना बोलू देतो का असा प्रश्न आहे. म्हणून नरेंद्र मोदी यांनी खरं तर मणिपूरला ते गेलेही नाहीत, त्यांचे कुठले खासदारही तिथे गेले नाहीत, परंतु किमान त्या लोकांकडून तरी ऐकणं गरजेचं होतं जे मणिपूरचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांच्याकडून तरी ऐकणं गरजेचं होतं की नेमकं मणिपूरमध्ये काय घडलं होतं. परंतु ते देखील ऐकण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या खासदारांना वेळ दिलेला नाही. अध्यक्षांनी या व्यतिरिक्त विरोधकांना एवढं झापलं, ते त्यांना एवढं बोलत होते की तुम्ही संसदेची प्रतिष्ठा राखत नाही, तुम्हाला संसदेची गरिमा माहिती नाही, असं विरोधकांनी वागणं योग्य नाही, पंतप्रधानांचं भाषण सुरू असताना तुम्ही गोंधळ करणं योग्य नाही, असं बरंच काही बोलून गेले. परंतु त्यांनी या त्यांच्या बोलण्याचा जो टाईम आहे तो वेळ जर कदाचित मणिपूरच्या या दोन खासदारांना दिला असता तर कदाचित मणिपूरचे प्रश्नही मांडले गेले असते आणि संसद देखील शांततेनं संसदेने आपला कारभार देखील केला असता, परंतु ते झालं नाही. आणि म्हणून तब्बल 2.25 तास विरोधक मणिपूर मणिपूर we want justice अशा घोषणा देत होते, मणिपूरच्या खासदारांना बोलू द्या असं म्हणत होते, परंतु तरीही त्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष दिलं नाही. ते त्यांचं भाषण करत राहिले, विरोधक त्यांचा गोंधळ करत राहिले. परंतु अध्यक्षांचं मत असं होतं की आम्ही जे करतोय ते योग्य आहे आणि ते तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे. याला लोकशाही म्हणत नाही आहेत. लोकशाहीमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून दिले जातात त्या प्रत्येकाला संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे, त्या प्रत्येकाला वेळ दिला गेला पाहिजे, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्यानंतरच पंतप्रधानांनी त्याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे. परंतु हे संसदेमध्ये घडलं नाही आणि अनेक मीडियांनी देखील विरोधकांनाच धारेवर धरलं, विरोधकांवरतीच टीका केली. अध्यक्षांनी तर टीका केलीच केली, सत्ताधाऱ्यांनीही टीका केली आणि मीडियावाल्यांनी देखील केली, परंतु संसदेमध्ये नेमकं काय घडलं होतं हे मात्र कोणीही सांगितलेलं नाही. संसदेमध्ये जर या दोन खासदारांना बोलू दिलं गेलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं आणि बोलणं हा त्यांचा संसदेमधला अधिकार आहे. ते संपूर्ण मणिपूरचं प्रतिनिधित्व करतायत आणि मणिपूरचे प्रश्न मांडणं हे त्यांचं कर्तव्य होतं आणि त्यांना प्रश्न मांडू देणं हे देखील अध्यक्षांचं कर्तव्य होतं आणि म्हणून त्यांचंही कर्तव्य अध्यक्षांनी पार पाडलं नाही आणि त्यांच्या अधिकारावर देखील त्यांनी घाला घातलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला नेमकं या घटनेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. संसदेमधला विरोधकांचा गोंधळ आणि नरेंद्र मोदी यांचं भाषण आणि मणिपूरचे प्रश्न या सगळ्या प्रश्नावरती आपलं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.